दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. एक ताजी घडामोड अशी आहे की भीमा खोऱ्यामध्ये सध्या मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे दो मागील दोन तीन दिवसापासून आणि मुळा मुठा उपखोरं जे आहे त्यातही चांगला पाऊस पडतोय, त्यामुळे धरणं झपाट्यानं भरतायत. खडकवासला साखळी धरणातील धरणं जी आहेत ती आता भरू लागलेली आहेत आणि खडकवासला प्रकल्प जो आहे तो आज सकाळी पंच्याऐंशी टक्क्यापर्यंत भरलेला आहे तो. आणि त्या मागील जी धरणं आहेत यामध्ये टेमघर प्रकल्प हा बेचाळीस पॉईंट बावन्न, वरसगाव अठ्ठेचाळीस पॉईंट एकोणतीस आणि पानशेत प्रकल्प हा बासष्ट पॉईंट दहा टक्के इतका भरलेला आहे. खडकवासला धरण हे भरत चाललं आहे, त्यामुळं आता जलसंपदा विभागाने येत्या अठ्ठेचाळीस तासात म्हणजे चोवीस ते अठ्ठेचाळीस तासामध्ये हा प्रकल्प शंभर टक्के भरेल असं गृहीत धरून यातून पाणी सोडण्याची शक्यता वर्तवलेली आहे. म्हणजे खडकवासला प्रकल्पामध्ये जेव्हा शंभर टक्के पाणी होईल किंवा त्याच्या अगोदरच खडकवासला धरणामधून पुढे नदीमध्ये पात नदीपात्रामध्ये पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू होणार आहे. त्यामुळे त्यांनी पुणे महापालिका आणि प्रशासन यांना दक्षता घ्यावी अशा सूचना जलसंपदा विभागाच्या वतीनं करण्यात आलेल्या आहेत. दरम्यान हे पाणी बंड गार्डनच्या मार्फत उजनीमध्ये येतं दौंडजवळून, त्यामुळे ह्याचा फायदा उजनीला होणार आहे. आणि मुळा मुठा खोऱ्यातली जी धरणं आहेत त्यात चांगला पाऊस मागील चोवीस तासामध्ये नोंदला गेलेला आहे. तर आपण तिथला जर पाऊस जर पाहिला आजचा तो पुढील प्रमाण आहे. मुळा मुठा उपखोऱ्यातील पवना धरणावर एकशे सहा मिलीमीटर झाला आहे, कासारसाईवर एक्केचाळीस, मुळशीवर पंच्याहत्तर, टेमघरवर एकशे पाच, वरसगाववर सहासष्ट, पानशेतवर सहासष्ट, खडकवासला प्रकल्पावर पंधरा मिलीमीटर पावसाची नोंद आहे. आणि आज मंगळवारी सकाळपासून सुद्धा खडकवासला याचबरोबर साखळी धरणांवर पावसाची हजेरी आहे, त्यामुळेच खडकवासला प्रकल्पातून पाणी सोडलं जाईल असा इशारा म्हणजे अशी असा अंदाज किंवा असा इशारा हा जलसंपदा विभागानं दिलेला आहे. यासाठी चोवीस तास ते अठ्ठेचाळीस तास लागू शकतात. दरम्यान सध्या जे पाणी सोडलं ते वडिवळे प्रकल्पातून पाच हजार क्युसेक ते इंद्रायणीमार्फत उजनीला त्याचा फायदा होतो आणि दुसरं कलमोडी धरणातनं पाणी सोडलं जातं, ते पाणी चासकमान धरणामध्ये जातं.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, साखळी रोड, पंढरपूर.